तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले.
जय श्री राम.
म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. चरणी मस्तक ठेविले. सच्चिदानंद मूर्ती पायला पडिला.
जय श्री राम.
रामेश्वर शास्त्रीने तुकाराम महाराजांना मोकून तोडून जोखून पाहिलेलं आहे आणि स्पष्ट लिहिलेलं आहे, तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले.
जय श्री राम.
तुलना करून पाहिली, तुकाराम महाराजांमध्ये आणि परमात्म्यामध्ये कितीही अंतर नाही. म्हणून ब्रह्मवृंदाच्या समवेत ब्राह्मणांच्या समवेत संवाद करत असताना स्पष्ट केलेलं आहे. म्हणे रामेश्वर भट्ट तुझ्या तुका विष्णू तर सगळे काही मान्य करणारे नव्हते.
जय श्री राम.
रामेश्वर शास्त्रींनी सगळ्या ब्राह्मणांना सांगितलं, पण सगळे ब्राह्मण काही मान्य करणारे नव्हते. काही लोकांनी प्रश्न केला, ठीक आहे तुम्ही म्हणता ते आम्हाला मान्य आहे, फक्त शब्दानं मान्य आहे, पण त्यांनी असं काय केलं, त्यांच्यात अशी काय ताकद आहे की तुम्ही त्यांना विष्णूच्या बरोबर नेऊन बसवलेलं आहे. ही शक्ती, ही ताकद सांगण्यासाठी म्हणून वरचे तीन चरण दिले. काय सांगा तुम्हाला, अरे तुकाराम महाराज हे तुकाराम महाराज नाही.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचं महत्व सांगत असताना तुकाराम महाराजांचं महत्व काय सांगायचे, तुकाराम महाराजांच्या नावात काय महत्व आहे तुकाराम सांगून सांगितलं. अरे तुकाराम तुकाराम जर म्हटलं सगळ्या जगाला खाणारा काळ, सगळ्या जगाला खाणारा मृत्यू, ब्रह्मदेवापर्यंत ज्याचा धाक आहे असा काळ सुद्धा कापतो तळतळत नाम घेता कापे.
जय श्री राम. जय श्री राम.
रामाला यम कापतो ते मला मान्य. काय म्हणते काय आता मी काय बोलतो आहे का समजून घ्या. रामाला यम कापतो हे म्हणणं योग्य आहे की तुकारामाला यम कापतो हे म्हणणं योग्य आहे. आता यासाठी राम आणि तुकाराम या दोन शब्दाचं जे साधर्म्य आहे, दोन शब्दांची जी खरी लक्षण आहे, हा फार महत्वाचा आहे. न सांगण्या एवढा विषय की म्हणून अनियोज्य आहे. ही विषयाची संगती लावण्यासाठी म्हणून आपली वाणी फार अपुरी पडते. वेदाने केलेलं वर्णन आहे, शास्त्राने केलेलं वर्णन आहे, पुराणाने केलेलं वर्णन आहे, सर्व संत महात्म्यांनी केलेलं वर्णन आहे. वारकरी संप्रदायामध्ये जेवढी संत मंडळी होऊन गेली त्या सगळ्यांनी केलेलं वर्णन. थोडं मोकळं बोलू का? मी जर म्हटलं तुकाराम तुम्हाला काय वाटतं? भाषा साहित्यिक आहे. साहित्याच्या दृष्टीने विचार केला तर या शब्दाचा प्रयोग करा तुम्ही. मी म्हणलं तुकाराम, तुकाराम कळलं नाही तुम्हाला?
जय श्री राम.
अहो तुम्ही परत म्हणा तुकाराम काय म्हणाल? आम्ही तुम्हाला प्रश्न केला तुकाराम, तुम्ही राम आहात का? तुम्ही राम आहात का? नाही. मग मग हो, आता आता कळलं का? मग मी पडलं ना तुम्हाला साहित्याच्या दृष्टीने शब्द उच्चार झाला ना तुकाराम म्हणायला पाहिजे, मी का राम आहे असं म्हणायला पाहिजे, म्हणलं का तुम्ही?
जय श्री राम.
मग प्रत्येकाच्या हृदयामध्ये रामाचं वास्तव्य आहे. तुकाराम आणि मी का राम आहे काय गरज आहे? सगळेच राम आहे. पण राम आहे त्याचे यथार्थ ज्ञान नाही, यथार्थ बोध नाही. फार काय सांगायचे, रामाला खाली आणलेला आहे, देवाला जीव केलेला आहे. आहे देव पण झाला कोणी केलं तुम्हाला? तुम्ही देव आहात पण तुम्ही काय झालात? अहो कोणाची कल्पना, कोणाची अविद्या, कशा घेऊन घेतली ऊर्जावर?
कोणाची अविद्या आहे? ती कोणाची कल्पना, ती कोणाची माया आहे? तू उगाच भेटायचं असतं. कोणाची कल्पना, कोणाची अविद्या, कोणाची माया आणि कोणामुळे तुम्ही जीव झालात? अहो तुम्ही तर देव तर नक्कीच आहात, यात वाद नाही. मग तुम्ही जीव झालात कोणामुळे झालात? कोणाची डोसक्यात घेऊन बसता तुम्ही देवा? अहो आपली आपली द्या, कोणाची डोसक्यात घेऊ नका. कळलं का तुम्हाला? मग थोडा साहित्याला स्पर्श केला, थोडा स्पर्श केला, एवढी अडचण होते मला. तुकाराम हा शब्द जर उच्चारला, तुकाराम आणि राम यामध्ये कुठलाही अंतर नाही. त्यासाठी अनेक पुरावे सिद्ध आहेत. आपला वेळ नाही कुठलंही बोलायला, पण रामेश्वर शास्त्रींनी केलेलं वर्णन आहे आणि ते ब्राह्मणांच्या संबंधामध्ये संवाद साधलेला आहे. त्यांनी सांगितलं, अरे त्यांचं जरी नाव घेतलं तरी तरी पण येऊन कापतो. असं काहीतरी पुरुषार्थ केलाय. पुरुषार्थ शास्त्री महाराज पुढे वर्णित केलं. संत तुकोबा तेने केला हा पुरुषार्थ.
जय श्री राम.
काय पुरुषार्थ केला? रामानं पाण्यावर दगड तारले.
जय श्री राम.
रामानं पाण्यावर दगड तारले. कुठे तारले? हा, अजिबात करू नका तुम्ही.
जय श्री राम.
हा, विठोबा रखुमाई. सगळ्याच गोष्टी लवकर करून भरोसा नाही, फार उशिरा कळत. रामाला खरंच वाटलं होतं. अध्यात्म रामायणामध्ये एवढं मार्मिक वर्णन केलेलं आहे. रामाला वाटलं माझ्या नावाने दगड करतात, माझ्या नावाने दगड करतात, मी टाकल्यावर तर तिने बघावं म्हणून सगळ्यांना सोडून दिलं. खूप दूर गेले समुद्रावर आणि दूर जाऊन दगड उचलायचे. तर एक दगड उचलला, पाण्यात टाकला, पाण्यात टाकल्यावर डुबुक कोणती बुडून गेले.
जय श्री राम.
पहिला बुडाला म्हणून दुसरा उचलला, दुसरा उचलला की ते टाकल्याबरोबर बुडाला. तिसरा उचलला, ते टाकला, ते बुडाला. तिन्ही पाण्यात दगड टाकून बुडाला. रामाला शंका आली. कोणाला? रामाला शंका आली, नामाबद्दल नाही. हा, हे ऐका नीट. रामाला शंका आली, माझ्या हातानं दगड बुडाले, कोण बघलं तर नाही ना? मागं सरकून पाहिलं, भक्त हनुमंतराय हजरच होते, हजरच होते. पाहिलं, पाहिल्याबरोबर काय झालं तेव्हा? काय नाही म्हणे, अरे माझ्या नावानं दगड तरतात आणि मी स्वतः टाकलो तर तरत नाही, काय भानगड काय? देवाला उत्तर देण्याची शक्ती फक्त भक्तामध्येच राहते. भक्तांनी सांगितलं, देवा काय सांगावं तुम्हाला? हो मला पाठ आहे प्रमाण, ते काय हरकत नाही, तुम्हाला थोडं पुढे जाऊन सांगायचं. आता देवाला कळणार काय? देवाच्या नामाचा महिमा देवाला कळणार? तर प्रमाण आहे, मला माहित आहे तुझ्या नामाचा महिमा तुझं करे तुझं कामा, तुका म्हणे आम्हा जन्म होय. तुकाराम महाराज देवाला म्हणाले का देवाला नामाचा महिमा कळत नव्हता का? अहो कळत नव्हता, पण असं का म्हणाले? त्याचं कारण असं आहे, तो मुळात सांगितलं गाभाऱ्यामध्ये शरीरामध्ये कळत काय देवा तुम्हाला नाही का, तुम्हाला नाही का कळत? अहो तुमच्या हातातून जो सुटतो तो जगेल कसा, तो तरेल कसा? कळालं का तुम्हाला? कळालं नाही? देशात कळालं नाही, माझी खात्री आहे. डोबर तुम्हाला आणि ज्याने ज्याला भगवंताने हातात धरलेला आहे त्याचा उद्धार होईल.
जय श्री राम.
भगवंताने ज्याला सोडलेला आहे, टाकलेला आहे, त्याचा उद्धार कसा होईल? ते तरले कसे? अहो तरण्याची तारण्याची ताकद फक्त नामामध्ये आहे, देवामध्ये नाही. असं कोणाचं रूप होईल? देवामध्ये मारण्याची ताकद आहे, तारण्याची नाही. वेड्यापणा देवाला शरण जाऊ नका, संतांना जा. कदाचित देवाला वाईट वाटत तिथला उपयोग इथं जरी माझ्यासमोर आला तरी भिडावा लागत नाही, कारण माझी खात्री आहे तिथून उठून काय देव इथं येत नाही. हे बी कळलं नसेल. देवामध्ये मारण्याची ताकद आहे, पण पहिल्यांदा म्हणून बोलतो, निग्रहाची शक्ती म्हणजे देवाची शक्ती आहे आणि तारण्याची अनुग्रहाची शक्ती म्हणजे संतांची शक्ती आहे. पण सर्व भावाने संतांना शरणागती पत्करावी लागते. पण हे संत कळत नसतात, ते संतांनीच सांगावं लागतं. आणि हे सांगण्यासाठी रामेश्वर शास्त्रींनी निरीक्षण करून परीक्षण करून ब्रह्मबंधाला सांगितलं, बाबा त्याने फार मोठा पुरुषार्थ केला.
जय श्री राम.
काय पुरुषार्थ केला? तर रामानं दगड तारले नाही, नाही भगवंताच्या नामानं दगड तरले, पण यांच्या अभंगाच्या वया अभंगाच्या वया दगड बांधून टाकल्या होत्या आणि ते बी रामेश्वर शास्त्रींनी सांगितल्याप्रमाणे टाकल्या होत्या.